रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रताप सरनाईक म्हणतात त्यात काय चूक आहे मला काहीच कळत नाही.
दादा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणतायत की अ, कृषी मंत्री हे जे खातं आहे ते ओसाडगावची पाटीलकी आहे असं ते म्हणताय.
दादा, खरं तर कृषी मंत्री कृषी मंत्रीपद जे आहे ते
हे काय ब-
म्हणजे काय होतं की दिवसभरामध्ये दिवसभरामध्ये माझ्यासारखा जो सामान्य कार्यकर्ता आहे तो आठ आठ दहा दहा बारा बारा तास सोशल मीडिया चेक करत नसल्यामुळे त्या दरम्यान कोण कोण बोलले, काय काय बोलले, त्याचा संदर्भ काय होता, कारण मोठ्या प्रमाणात तुम्हाला मीडियाचा काय प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नको म्हणूया की तुमच्या मीडियाची जी पद्धत आहे की आगा सोडायचा आणि पिछा सोडायचा, मधलं काहीतरी उचलायचं.
ओसाडगावची पाटील
त्यामुळे कोकाटे काय म्हणाले ते बघतो आणि मग बोलतो.
दादा, शरद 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 पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे आहेत, त्यांना पुन्हा एकदा अजित पवार पक्षाची ऑफर आली, असा पुनरुच्चार त्यांनी स्वतः केलेला आहे.
नाही दादा, दररोज.
अरे बाबा, ह्या राज्यात आणि देशामध्ये खूप विषय आहेत. राजकारणा राजकारण्यानं तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाने जास्त महत्त्व दिलं आहे की एखाद्याने एखादं संशोधन केलं तर ते दाखवत नाही. सारखं अजित पवार काय म्हणाले, शरद पवार काय म्हणाले, उद्धवजी काय म्हणाले, एखाद्या अरे त्यांना म्हणू त्यांना काय म्हणायचं ते, त्यांचा तो एका अर्थाने राजकारण हा रोजचा विषय आहे, त्याला करू द्यायचं, किती महत्त्व द्यायचं.
दादा दादा आपण विद्यापीठामध्ये आलेला आहात.
साहेब, रणजित सिंग उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एक
प्राध्यापकांची अनेक वेळा मागणी आहे की प्राध्यापक भरती झाली पाहिजे, नॉन टीचिंग स्टाफची भरती झाली.
प्रा वीस वीस वर्ष प्राध्यापकांची भरती राज्यात झाली नव्हती, ती ह्या सरकारच्या काळामध्ये एकवीसशे सिनियर कॉलेजचे प्राध्यापक आणि सातशे विद्यापीठ कॅम्पसमधले प्राध्यापक असे अठ्ठावीसशेची भरती आम्ही केली.
सोलापूर विद्यापीठामध्ये देखील मागणी आहे.
त्यातली एकवीसशे कॉलेजेसची जी भरती आहे ती झाली. तर हो, घेतो म्हणजे हो, तुम्ही घेतो. एकवीसशे कॉलेजची भरती पूर्ण झाली. आता विद्यापीठांची जी सातशे आहे त्यासाठी जाहिराती निघाल्या आहेत आणि जाहिराती निघाल्यानंतर आपोआप ॲप्लिकेशन येणार, स्क्रुटिनी होणार, इंटरव्ह्यू पॅनल तयार होईल. असं एक दोन चार महिन्यामध्ये विद्यापीठाची सातशेची पूर्ण होईल. पुढचा टप्पा दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसमध्ये रिटायर्ड झालेल्या प्राध्यापकांच्या जागी प्राध्यापकांच्या नेमणुका करायला मिळाव्यात म्हणून पाच हजार पाचशे सिनियर कॉलेजच्या प्राध्यापकांचा प्रस्ताव आम्ही तयार करून अर्थखात्याला दिला आहे आणि त्यांना आमचं हे लॉजिक पटलं की बा आम्ही नवीन काही मागत नाही. रिटायर्ड झालेल्या प्राध्यापकांचे पगार तुम्ही ऑलरेडी आम्हाला देतच होता ना, त्याच्या जागी आम्हाला घ्यायला द्या, अदरवाईज कॉलेजेसमध्ये शिकवणं मुश्किल होईल. नॉन टीचिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा हा प्रस्ताव, हे लॉजिक हे अर्थखात्याने जर मान्य केलं की नवीन काही देऊ नका, पण जो नॉन टीचिंग रिटायर झाला त्याच्या जागी तरी द्या. त्यामुळे नजीकच्या काळामध्ये खूप मोठी प्राध्यापकांची आणि नॉन टीचिंगची भरती होईल. विद्यापीठाला, ह्या विद्यापीठाला ऑलरेडी सात प्राध्यापकांचं सँक्शन दिलं आहे, एन ओ सी दिलेली आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे. ते झालं की ती पुढची डिमांड मांडतील.
दादा, शेवटचा प्रश्न, रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाईची मागणी सोलापूरच्या भाजप कार्यकर्त्यांनी अनेक वेळा केलेली आहे, मात्र वारंवार ते स्टेज स्टेज करताना दिसतात, अनुशासन स्टेज शेअर करताना दिसतात, पण अनुशासन समितीकडे आपण प्रत्येक वेळेस सांगतात.
वारंवार
कारवाई नेमकी कधी होणार आहे? वारंवार मागणी भाजपच्या
आज आपली काय चर्चा झाली त्या संदर्भात?
अनुशासन समितीचा निर्णय लागेपर्यंत त्यांना कुठल्याही कार्यक्रमाला यायला अटकाव असण्याचं काहीच कारण नाही. अनुशासन समितीचा निर्णय लागला आणि असं ठरलं की बा त्यांना पक्षातून काढलं आहे तर मात्र ते सुद्धा येणार नाही आणि इतर कार्यकर्ते, इतर नेतेही त्यांना बोलवणार नाहीत. तो निर्णय अजून पेंडिंग आहे.
संजय राऊत असं म्हणतात.
दादा, आपण एक
तर केंद्र सरकारने जो निर्णय घेतला त्यानंतर देशभरामध्ये आज वातावरण अहिल्यामय वातावरण झालेलं आहे. आपण कशा पद्धतीने बघताय सगळ्या?
माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आपल्या देशाचे पंतप्रधान, जो जो विषय लोकांमध्ये जनचळवळ होण्यासाठी, लोकसहभाग वाढण्यासाठी हातात घेतात तो सगळाच विषय, मग तो योगा दिनाचा विषय असेल, कोविडच्या काळामध्ये मेणबत्ती लावण्याचा एक मेणबत्ती लावण्याचा विषय असेल, सगळ्यांनी कोविडच्या व्हॅक्सिनला सहकार्य करण्याचा विषय असेल, की आता अहिल्यादेवींच्या जन्मदिनाला तीनशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने संपूर्ण देशभर कार्यक्रम झाला पाहिजे असं त्यांचं आवाहन असेल, काय त्यांच्याकडे जादू आहे माहीत नाही, परंतु तो विषय सर्वसामान्यांचा विषय होतो. त्याप्रमाणे त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज आणि खरं म्हणजे त्याच्या आधी वर्षभर देशभर कार्यक्रम चालू आहे. महाराष्ट्र सरकारने चौदा ते एकोणीसमध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असतानाच या विद्यापीठाचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यापीठ केलं. आत्ता काही महिन्यापूर्वी अहमदा अहमदनगर जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर असं केलं. या कॅम्पसमध्ये चौदा कोटी रुपये देऊन अहिल्यादेवींच्या नावाने एक स्मारक आणि पुढे जाऊन एक अध्यासन संशोधन केंद्र उभं करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. चौंडी हे अहिल्यादेवींचं मूळ गाव, माहेरगाव, त्या गावी मंत्रिमंडळाची बैठक करणं असं आजपर्यंत कधी झालं नव्हतं. आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सहाशे कोटीचा किंवा सहाशे सत्याऐंशी कोटीचा चौंडीच्या विकासाचा आराखडा घोषित करणं, हे सगळेच विषय माननीय मोदीजींच्या सूचनेप्रमाणे, माननीय मोदींच्या आवाहनाप्रमाणे शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या गावापर्यंत या सगळ्या गोष्टी सरकारी आणि सर्वसामान्य माणसं करतायत. तसं अहिल्यादेवी विद्यापीठामध्ये आज जन्मदिन आहे, तर त्यानिमित्ताने कार्यक्रम करावा असं कुलगुरूने आग्रह धरला. इथल्या स्मारकाचीही पाहणी करता येईल म्हणून मी आणि जयकुमारजी गोरे आलो आणि अहिल्यादेवींच्या एकूण चरित्राचा या निमित्ताने खूप अभ्यास करता आला. कारण मांडणी करताना तयारीशिवाय मांडणी करायची नाही, माझा गुरुचा मला दिले मला दिलेला दिलेली शिकवणूक आहे. मलाही खूप गोष्टी, अहिल्यादेवी होळकर म्हटल्यानंतर मंदिरं बांधली, अहिल्यादेवी होळकर म्हटल्यानंतर पाण्याचे साठे निर्माण केले, पण राज्य शासनातले केवढे आदर्श पायंडे त्यांनी घातले हे सगळं मला अभ्यासाला मिळालं. वेळ कमी होता, थोडं मांडायला मिळालं.
दादा, खरं तर राज्यात
नाही, प्रताप सरनाईक असं म्हणतायत की हिंदी आता हिंदी आता ही मुंबईची बोलीभाषा झालेली आहे आणि हिंदी म्हणजे लाडकी बहीण आहे असं प्रताप सरनाईक म्हणतात.
प्रताप सरनाईक बोलतायत बोली भाषा झाली, हिंदी लाडकी बहीण झाली.
तुम्हा सगळ्यांचा हिंदीबद्दल काही द्वेष आहे का?
म्हणजे इंग्रजी भाषेचं स्तोम वाढत चाललं, बाराशे लोकसंख्येच्या गावात सुद्धा इंग्लिश मिडियमची शाळा आली, याच्याबद्दल काही बोलणार नाही. आणि हिंदी ही जर या देशातले बहुतांश लोक बोलतायत, सक्ती करू नये मान्य आहे, पण ती जर त्यांना कम्युनिकेशन लँग्वेज, जसं इंग्लिश सगळ्या जगाची कम्युनिकेशन लँग्वेज आहे की नाही, मग ती शिकावी लागते की नाही परदेशात जायचं असेल तर, तसं हिंदी पण या देशातला बहुतांश वर्ग ती बोलतो. विशेषतः दक्षिणेमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या भाषेमध्ये आपण बोलणंच अशक्य, पण हिंदी ते तोड तोडकी मोडकी बोलतात, मग थोडासा संवाद होतो. तसं जर मुंबईमध्ये दीड कोटीच्या मुंबईमध्ये पन्नास लाखाच्या आसपास अमराठी आहेत, ते आहेत वर्षानुवर्ष आहेत, नोकरीसाठी आले, व्यवसायासाठी आले, त्यांची भाषा प्रत्येकाची मातृभाषा वेगळी आहे, पण ते आपापसात हिंदीमध्ये बोलतात. त्यांच्याशी आपण हिंदीमध्ये बोललो तर व्यवहार सोपा होईल, यात अडचण काय? सक्ती करू नये या ह्या मताचा मी आहे. सक्ती करू नये या मताचे सरकार आणि माननीय देवेंद्रजी पण आहेत. आणि त्यामुळे शाळांमध्ये ज्यावेळेला हिंदी सक्तीची असावी असं म्हटलं गेलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शिक्षण मंत्र्यांना ही सूचना केली की तुम्ही सक्ती हा शब्द काढा.
त्यांना नुकसान भरपाईची गरज आहे. तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मदत देणार असं सरकारनं घोषित केलं.
नाही, कसं आहे की मूळ आपला जो कायदा आहे तो केंद्र सरकार जी नुकसान भरपाई देते, जो रेट ठरवते, तोच महाराष्ट्रामध्ये राज्याने द्यायचा असतो. आपण तो मधल्या काळामध्ये केंद्र सरकारच्या नुकसान भरपाईपेक्षा दीडपट जास्त आम्ही देणार असं ठरवायला केंद्र सरकारने वाढवलं. हे जवळजवळ आता आपला तो दीडपट निर्णय जो आहे त्याला केंद्र सरकारने मॅच केलं. असाच आपण दोन हेक्टर आउटर लिमिट, दोन हेक्टर कॅपिंग याला तीन हेक्टरमध्ये गेलो. त्याचं कारण त्या त्यावेळेला खूप मोठं नुकसान झालं. आताही नुकसान झालं आहे ते प्रामुख्याने पिकाचं झालं आहे, त्याच्यापेक्षासुद्धा पेरण्या खोळंबल्या. याचा माननीय मुख्यमंत्री महोदयाने विचार केलेला आहे, कॅबिनेटमध्ये विषय चर्चेला आणलेला आहे आणि खाली आदेश दिलेले आहेत की पहिले पंचनामे सुरू करा. खूप अधिकार कलेक्टरांना देऊन टाकलेले आहेत. दोन हजार एकोणीसला जो कोल्हापूर सांगली भागात पूर आला त्यानिमित्ताने अक्षरशः वीस बावीस नवीन जी आर आपण काढले. त्यामुळे एकवीसच्या पुराच्या वेळेला सरकार देवेंद्रजी नव्हतं, त्यावेळेला विरोधकांनी जी आंदोलनं केली ती एकोणीसचा जी आर इम्प्लिमेंट करा. तर तो एकोणीसचा जी आर इतका सघन आहे की माननीय मोदी माननीय देवेंद्रजींनी सगळ्या कलेक्टरांना असं म्हटलं की त्याच्यासाठी तुम्ही निर्णयाची वाट बघू नका. कपडे वाहून गेले पैसे आहेत, भांडी वाहून गेले पैसे आहेत, घराचे पड झाले पैसे आहेत, छावण्यांमध्ये जावं लागलं तर गुरांना पैसे आहेत, माणसांना पैसे आहेत. आता प्रामुख्याने मुद्दा उरतो पिकांच्या नुकसानीचा, त्याची पंचनामे सुरू आहेत.
दादा, खरं तर वक्तव्य येते, तर आपण देखील एक ज्येष्ठ मंत्री आहात, त्यांना काय सल्ला द्याल असे असे वक्तव्य करून?
मुंबईत
मी कोकाटेंना सल्ला देईन असं नाही, मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना आणि वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना सल्ला देईन की आपण व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा सांभाळून बोललं पाहिजे. सामाजिक जीवनामध्ये आपण जे बोलतो ते अलीकडे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियामुळे इतक्या कोट लोकांपर्यंत जातं आणि त्याच्यातून आपली व्यक्तिगत प्रतिमाही खराब होते, आपल्या पक्षाची होते, शासनाची होते. त्यामुळे माणिकराव कोकाटेंना उद्देशून मी बोलत नाही. माणिकराव कोकाटे, चंद्रकांत पाटील अशा सगळ्यांना उद्देशून मी बोलतो की तेच बोला पण नीट बोला.
दादा, मोदींना मोदींना अन्यासंदर्भात वेळेत अ, स्मारक पूर्ण होईल का असं दिसत नाही, कारण गती कमी आहे,
माननीय मोदीजींना चौंडीला तर यायचंच आहे. त्याच वेळेला अहिल्यादेवींचं नाव दिलेलं देशात एकमेव विद्यापीठ आहे, त्यामुळे इथेही असा आग्रह मी धरेन, पण ते काम पूर्ण झालं पाहिजे.
गती स्लो दिसते दादा, अजून पंधरा जुलैपर्यंत काम पूर्ण होईल असं दिसत नाही.
नाही, आता त्यांचा दावा आहे पंधरा जुलै. माननीय मोदीजींच्या कुठल्याही उद्घाटनाच्या कार्यक्रमाला त्यांच्या ऑफिसचा माणूस येऊन एकन एक स्क्रू चेक करतो आणि मगच परवानगी मिळते. त्यामुळे यांना म्हटलं की पंधरा जुलैला तुम्ही पूर्ण कराल तर सोळा जुलैला मी येतो, एकदा मी पण स्क्रू चेक करतो आणि मग मोदीजींना पत्र देतो.
Thank you.